नमस्कार मित्रांनो, कसं काय? तर आज ट्रेकिंगचं भूत उतरवायला आम्ही सगळे निघालो आणि यो बघा गरिबांचा चंकी पांडे, याच्या आयला 1-1.5 तास लेट झाला आहे आणि यो आत्ता आलाय गडी, काय सांगायचं. आणि याला म्हटलं बाबा चल लवकर, तिथं जाऊन अजून लेट होईल. आणि ह्यो जेव्हा पण येतो आपलं पनवती लक स्वतःवर घेऊन येतोय. याच्या आयला हे बघा आता इथं आमचा हेल्मेटचा काच त्याची तुटली, आता ह्यो कसा चालणार आहे काय माहीत, आता डोळ्याचा याचा भुगा होणार आहे बघा नक्कीच. तसंच ते हेल्मेट घेतलं आणि आम्ही लागलो रस्त्याला. आणि रस्त्याला लागता लागता इथं मस्तपैकी एकदम मज्जानो लाईफ. आणि हे काय हे लाल लाल काय गाडी काय मला लाल का दाखवला आहे? चायला ह्यो माझ्या ओळखीचा तर नसेल, याला बघितलं पाहिजे रे. जरा हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या पोरांनो, जरा बघूया जरा काय आहे कसं काय. आता ट्रॅफिक ओलांडून आम्ही पुढून गेलो आणि यो बघा ही पोरं आमची तशीच चाललेली ते. आणि यो काय दोन हात हात काय दाखवायला, दोन दोन दाखवायला काय झाले का काय ए थांब रे बाबा जरा पुढं जाऊन थांबूया. आणि हे बघा आम्ही दोघं राजा राणी, आम्ही दोघं राजा राणी, मस्तपैकी आम्ही चाललो इथं. आणि इथे जरा हॉल्ट घेतला, बघितलं इथं जरा जवळ पोचले वाटतं आम्ही. आणि या कमानीतनं वर जायचं आहे वाटतं. एक आमचा कार्यकर्ता गेलता, तो म्हटलं ह्याच कमानीतनं वर जायचं आहे. मग गाड्या बिड्या आम्ही लावल्या तिकडं. गाड्या लावून जरा पुढं जाऊन जरा बघितलं आहे. आणि पुढं जाऊन बघितलं तर एक घर दिसले आम्हाला. आणि या घरात काही लगीन बिगीन होतं का काय, ज्या आईला लेट आले वाटतं. थोडा अगोदर आलो असतो तर जेवायला तरी भेटला असतं. आणि म्हटलं राहू दे, ज्या गोष्टीसाठी आलो ते जाऊया. बाहेर पुढं बघतो तर अंधार बुडूक. तर आमच्या पप्पू हार्डवेअरवाल्याकडनं आम्ही एक बॅटरी आणली, ती लय चांगली बॅटरी दिली त्यानं. आणि ती घेत आम्ही जरा किल्ल्याच्या जवळ पोचलो आणि जरा काही महत्त्वाच्या सूचना बिचना वाचल्या आणि हळूहळू जरा वर चढायला लागलो. आणि इथं एक किल्ला दरवाजा दिसला. आयला कसला दरवाजा खतरनाक. आणि दरवाजातनं आत गेलो, ज्या आयला भ्या वाटायला तर लय, पण म्हटलं चला बघूया तरी कसं काय होतं आहे. आणि नुसता गुफा, नुसत्या 2-4 गुफा होत्या. आयला वाघ बीक तर नाही यायचं ना. पोरांना म्हटलं लेकाच्यानं चला मागं, इथनं जरा बघूया दुसरा वाट जरा बघूया. आणि इथं खाली जरा सांदवाडीतली जरा वाट होती, ती जरा बघितली. इथं पोरी बिरी आमच्या घाबरल्या त्या संगतीने होत्या त्या. आणि इथं आम्ही काय फुसली का काय, जरा दुसरा पण रस्ता बघितला. आयला इथनं काय एकदम ह्याचा रस्ता, आयला खाली गेलं की गेलं बाबा, जय श्रीराम. होय चला रे पोरांनो जरा मागं जाऊन जरा आराम करूया, एवढ्या अंतरात जाणं काय बरं नाही वाटलं आहे, नाहीतर काहीतरी व्हायचं, म्हणून आम्ही तिथंच थांबलो.